नमस्कार. भूमीने आकाशला खूप समजावण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण आकाश मात्र भूमीचं म्हणणं काही केल्या ऐकून घ्यायला तयारच नसतो. त्यांनी ठरवलेलंच असतं की सगळी प्रॉपर्टी रागिणीच्या नावावरती करायची, म्हणून भूमीला खूपच काळजी वाटत असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आकाश प्रॉपर्टीचे पेपर घेऊन घरी आलेला असतो. प्रॉपर्टीचे पेपर घेऊन आल्यानंतर तो रागिणीला बोलतो, आई मी आजच्या आज तुझ्या नावावरती प्रॉपर्टी करतोय, जेणेकरून आता मला कसलीच काळजी राहणार नाही. आणि मला माहिती आहे ना आई, आता जशी तू माझ्यावरती माया करतेस तशीच तू प्रॉपर्टी नावावरती केल्यावर सुद्धा माझ्यावरती माया करणारच आहेस. तेव्हा रागिणीचा चेहरा चांगलाच पडलेला असतो आणि ती स्वतःशीच बोलत असते, आकाश बाळा, तू फक्त माझ्या नावावरती प्रॉपर्टी कर, मग तुला कसे दणके द्यायचे ना ते मी बघतेच. आकाश प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करणारच असतो, तेवढ्यात तिथे भूमी तावातावात येते आणि मोठ्याने बोलते, आकाश थांब. तेव्हा आकाश बोलतो, भूमी तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश खरं सांगायचं तर मला सुद्धा तुझ्याकडून काहीतरी पाहिजे. आणि ती आकाशच्या हातात पेपर देते. आकाश घटस्फोटाचे पेपर बघून खूपच आश्चर्यचकित होतो आणि तो म्हणतो, भूमी तुला घटस्फोट पाहिजे माझ्याकडून? तेव्हा लगेच भूमी बोलते, हो मला तुझ्याकडून घटस्फोटच पाहिजे, कारण आकाश तू माझी किंवा माझ्या बाळाची काळजी घेत नाहीस आणि मला आता तुझ्याकडून कसलीच अपेक्षा नाही. तू जर का सगळी प्रॉपर्टी या रागिणी पटवर्धन या बाईच्या नावावरती करणार असशील तर मला तुझ्यासोबत राहायचंच नाही. आकाश तू मला घटस्फोट द्यायचाच, परत अर्धी प्रॉपर्टी महाजनांची माझ्या नावावरती करायची. हे ऐकून चांगलाच धक्का रागिणीला बसतो. आकाशसुद्धा भूमीकडे बघतच राहतो. त्यामुळे भूमीने प्रॉपर्टीचे पेपर घेतलेले असतात आणि ती प्रॉपर्टीचे पेपर फाडते आणि चक्क ती रागिणीच्या तोंडावरतीच मारते. ते बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. भूमी रागिणीच्या जवळ जाते आणि रागिणीला बोलते, काय रागिणी आत्या, कसा वाटला माझा प्लॅन? तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला सहजासहजी मी सर्व गोष्टी मिळवून देईन? शक्य नाही होते. आता 6 महिने तरी प्रॉपर्टी तुमच्या नावावरती होत नाही आणि 6 महिन्यात तुम्हाला मी या घरातून बाहेर धक्के मारत काढणार. आता तुम्ही बघाच मी काय काय करते ती. आणि भूमी आकाशला म्हणते, आकाश अर्धी प्रॉपर्टी तू माझ्या नावावरती करायची, कळतंय का? तेव्हा मात्र आकाश भूमीकडे बघतच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमीचं हे वागणं खूपच योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.